म्हणतो इथं राहायचं का तुला
नीट तुझ्या आईला शब्द जर काढला तोंडात ना ए ए मागे कुठला आहे रे तू
ह्यानं काय केलं धक्का गाडीचा लागला आरसा आत गेलाय.
बघ माझं मग
नीट राहायचं कधी हो तुलाही माहिती आहे झेपणार आहे का मी झेपणार आहे का झेपणार आहे तुम्हाला झेपणार आहे का तुम्हाला झेपणार आहे का झेपणार आहे का
रणवीर भाई आपला काही विषय नव्हता
म्हणतो इथं राहायचं का तुला
नीट तुझ्या आईला शब्द जर काढला तोंडात ना नीट लायकीत राहा लाव वर हात चल हात लाव लाव हात तू.
मग काय लावायला नाटक तू? हा लाव मला हा लाव आता लाव लाव
माझा
विषय काय
लाव काय विषय काय विषय इथं राहायचं का म्हणतोय इथं राहायचं का
तुझ्या नीट राव कधीच राहा इथं राहतो ना
चाललं होतं
म्हणजे हा?
तू नीट राहा काय नीट
काय विषय नव्हता आमचा विषय गाडीचा धक्का लागला त्याच्या
काय काय हा अरे तू टाका लागला म्हणजे माघारी आलतो तू
तुला अजून सांगतो मी बाबा सर मागे ए ए मागे कुठला आहे रे तू
ह्यानं काय केलं धक्का गाडीचा लागला आरसा आत गेलाय.
बघ माझं मग
नीट राहायचं कधी हो तुझ्या आजानं सेवा केली म्हणून मी गप आहे नाही तुमच्या माझ्या मान मुरगाळील हो मी नाटकं करतो ना फडफड फडफड फड जोर त्याच्या बे- त्याच्या अवकात ना अजून पुढे यायची नीट राहायचं इथं लायकीत
भांडणं बिन्न काय माहिती गाडी चालला होता आम्ही ते गाडीचा कट लागला होता मग ते रणवीर भाईला बोलिलं होतं त्या त्या पोराचं काय मला नाव माहित नाही रणवीर भाई इथं आलत नाही नाही तुझं नाव नव्हतं रणवीर भाई
का सातपुते रोहन अनिल सातपुते नानाला बोलव नाही तर कुणाला बी बोलव
नीट राहा हो काय गरज नाही मला बोलायची कुणाला तुझ्या तुझ्या लेवलनं राहा फक्त लय सापरू नका तुम्ही हो नीट राहा नाटक करू नको
रणवीर भाई इथं आलत एक मिनिट वडील आहे त्या. हम्म. आमचा काही विषय नव्हता
कशाला माघारी आलतो विषय नाही होता तर माघारी आला की
कुठं
ए.
रिवर्स मारून.
भांडण करायचं का तुला हा, मग नीट राहा चल सोड घरी नीट राहा आपल्या इथं
भांडणं बिनाचा विषय नव्हता आमचा
ए घे रे दादाराव गाडी घे.
सुरक्षित इथं राहून सुद्धा सुरक्षित आहे ह्याचा विचार करा फक्त फक्त आजोबाची कृपा आहे तुमच्या बाकी कुणाची नाही फक्त तुझ्या आज्याची कृपा आहे हो दोघाच्या बी
हॅलो चालेल ठेवू जा मला लावतो
घे.
नाही नाही
फक्त तुमच्या आजोबाची कृपा आहे तुमच्या आजोबाची कृपा आहे म्हणून तुम्ही नीट आहेत सुरक्षित आहेत हो नाहीतर तुमच्या आई सोबत मागच परत जर वाकडं पाऊल टाकलं ना होत्याच नव्हतं कधी तुलाही माहिती आहे परत काय असतं माझ्या गेलं राजकारण बिचकारण माझ्या काय सुद्धा बघत नाही पुढे मागं माहिती आहे ना एवढा सोपल सुद्धा पुढे असं उभरत नाही काय
हो पुढे घ्या आता. हे दादाराव गाडी घे घे.
घे.
नीट अवकाशीत राहायचं वर्ष झालं तुमची बघतो नाटक मी तुझ्या बापाची बी आणि तुझी बी नीट राहायचं तुम्हाला राजकारण करायचं ना बिंदास करायचं बिंदास कर बारबुल्याचं कर स्वप्नाचं कर वाकडं पाऊल जर टाकलं तर फत्याचं नव्हतं होईल आणि ह्याला जबाबदार तुम्ही असताल तुलाही माहिती आहे झेपणार आहे का मी झेपणार आहे का झेपणार आहे तुम्हाला झेपणार आहे का तुम्हाला झेपणार आहे का झेपणार आहे का उत्तर दे झेपणार असलं तर चल हम्म, मग नीट लायकीत राहा सुरक्षित तू कुठं राहतो सुरक्षित आहे ना कशामुळे आहे?
ना रणवीर भाई आपला काही विषय नव्हता मला तुम्ही बारकेला झेपत ना इथंच राहतो राव सुरक्षित आहे काय विषय? आजमुळे.
हा तेवढंच फक्त लक्षात तुझ्या आज्याची पुण्य आहे म्हणून तुझ्यावर हात उचलला माझा ज्या दिवशी माझं डोकं हलल त्या दिवशी इसरल मी पुण्य इसरल मी सगळी जुनी ती इसरायला लावू नका फक्त तुझ्या रामभाऊची फक्त पुण्य आहे तुमच्या घरावर तुझ्या आज्यानं लय केलंय पार्टीसाठी म्हणून आम्ही गप्प आहे ज्या दिवशी सरकल त्या दिवशी विषय संपल सगळा हो.
घे गाडी जा. जा तुम्ही. अरे घे रे.